नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच साईडच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओज अपलोड करीन तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी येईल.
नमस्कार, मी सुष्मिता तुमचं कुक विथ सुष्मितामध्ये खूप खूप स्वागत करते. आज आपण सुरमई फ्राय कशी बनवायची ते पाहणार आहोत, पण एक वेगळा मसाला वापरून. चला तर मग आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करण्याच्या आधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्याचसोबत बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मी नवीन व्हिडिओज अपलोड करेन तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी येईल. चला तर मग वेळ न घालवता आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. चला तर मग साहित्य पाहूया. सुरमई मच्छी दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. त्यानंतर आलं, लसूण, कोथिंबीर आणि मिरचीची एक चमचा पेस्ट करून घेतलेली आहे. थोडीशी कोथिंबीर, एक चमचा बडीशेप, दोन चमचे धने.
त्यानंतर इथे आपण सहा ते सात लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या पंधरा ते वीस मिनिटासाठी पाण्यात भिजत ठेवायच्या आहेत आणि पाच ते सहा कोकम ते देखील पाच मिनिटं आपण पाण्यामध्ये भिजवून घेणार आहोत, जेणेकरून त्याचा रस कोकमचा जो आहे तो मस्त निघून येईल.
आता आपण मच्छीचा मसाला कसा बनवायचा तो पाहणार आहोत. हा एका वेगळ्या पद्धतीचा मसाला आहे. त्यासाठी आपण मिरच्या ज्या भिजत घातल्या होत्या त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेल्या आहेत. त्यानंतर जे धने, बडीशेप, कोथिंबीर ते देखील आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. ह्या चमच्याच्या मापाने आपण दोन चमचे धने घेतलेले आहेत. बडीशेप घालूया एक चमचा. त्यानंतर कोथिंबीर जी घेतली होती ती पूर्ण घालायची आहे. चवीपुरतं मीठ म्हणजेच पाऊण चमचा इथे मीठ घेतलेला आहे आणि पाव चमचा हळद. आता आपण ह्याची एक पेस्ट बनवून घेऊया मिक्सरला फिरवून. हे बघा, इथे आपली पेस्ट बनवून झालेली आहे. आता आपण जी आलं, लसूण, कोथिंबीर आणि मिरचीची एक चमचा पेस्ट घेतली होती ती पेस्ट ह्या पेस्टमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर जो कोकम भिजत घातले होते आपण पाण्यामध्ये ते देखील हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. त्या कोकमचा रस पूर्णपणे काढून घ्यायचा आहे आणि हा कोकमचा रस आपण तीन चमचे ह्या मसाल्यामध्ये ॲड करणार आहे. आता हा तीन चमचे कोकमचा रस या मसाल्यामध्ये घालून झाल्यानंतर हाताच्या साहाय्याने हे पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने. आणि हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण म-, हा मसाला मच्छीच्या तुकड्यांना लावून घेऊया एक एक करून. हे बघा, अशा पद्धतीने अशाच पूर्ण तुकड्यांना आपण हा मसाला लावून घेऊया.
बघा, आपल्या मच्छीच्या तुकड्यांना पूर्ण मसाला लावून झालेला आहे. आता हा मसाला लावून आपण हे असंच झाकून ठेवणार आहोत अर्ध्या तासासाठी, जेणेकरून हा मसाला पूर्ण मच्छीमध्ये लागेल. बघा, इथे आपला अर्धा तास झालेला आहे. आता हे मच्छीचे तुकडे आपण वेगवेगळे करून घेऊया अशा पद्धतीने. आता इथे आपण दोन चमचे बेसन घेतलेलं आहे, चार चमचे तांदळाचं पीठ आणि सहा चमचे आपण रवा घेतलेला आहे. आता हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे तीनही. हे बघा अशा पद्धतीने. आता हे मिक्स करून झाल्यानंतर ह्यामध्ये अगदी किंचित असं मीठ घालणार आहे आणि थोडंसं लाल तिखट घालायचं आहे. जवळजवळ पाव चमचा आपण इथे लाल तिखट घातलेला आहे. मीठ आणि लाल तिखट घालून झाल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे पुन्हा एकदा हाताच्या साहाय्याने. आता आपण एक साईडला गॅसवर तवा ठेवलेला आहे, त्यामध्ये तेल घालून घेऊया. चार चमचे तेल घातलेलं आहे. तेल तोपर्यंत तापू देऊया आणि आपण जी मच्छी घेतली होती ती ह्या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे बघा अशा पद्धतीने, आणि ही तव्यावर सोडायची आहे. आता त्याच पद्धतीने आपण बाकीचे देखील तुकडे व्यवस्थित त्या पिठामध्ये घोळवून फ्राय करून घेऊया. हे बघा अशा पद्धतीने सगळ्या मच्छीचे पीसेस आपण फ्राय करून घेऊया. सगळ्या मच्छीचे पीसेस घालून झाल्यानंतर तव्याच्या साईडने आपल्याला अशा पद्धतीने तेल सोडून घ्यायचं आहे. आता आपण जेव्हा मच्छीचे तुकडे टाकले तेव्हा आपला तवा मधोमध होता. आता आपण साईडचे जे पीसेस आहेत ते व्यवस्थित फ्राय होण्यासाठी तवा आपण अशा पद्धतीने साईडला ठेवून देऊया. त्यानंतर बघा पाच मिनिटानंतर आपले साईडचे जे पीसेस आहेत ते थोडेफार प्रमाणात फ्राय झालेले आहेत. आता आपण तवा पुन्हा एकदा फिरवून घेऊया आणि ह्या साईडला ठेवून देऊया, जेणेकरून या साईडचे जे पीसेस आहेत ते देखील मस्त फ्राय होतील. हे बघा अशा पद्धतीने थोड्या थोड्या वेळाने आपण हे असं फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून पूर्ण आपली मच्छी जी आहे ती फ्राय होईल. पाच मिनिटानंतर आपण पुन्हा एकदा दुसऱ्या बाजूने हा तवा फिरवून घ्यायचा आहे, जेणेकरून दुसऱ्या बाजूने देखील मच्छी मस्त अशी फ्राय होईल. हे बघा अशा पद्धतीने. आता आपण मच्छीचे तुकडे चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने पलटून घेऊया, जेणेकरून ती दुसऱ्या साईडनेही मस्त अशी फ्राय होईल.
बघा इथे आपले सगळे मच्छीचे जे पीसेस आहेत ते पलटून झालेले आहेत. आता आपण साईडने पुन्हा एकदा तेल सोडून घेऊया. आता हे संपूर्ण तेल घालून झाल्यानंतर आपण आधी ज्याप्रमाणे मच्छी फ्राय केली अगदी त्याच पद्धतीने तवा सरकवून आपण मच्छी फ्राय करून घेऊया. आता मध्ये आपली पाच मिनटं मच्छी छान फ्राय झाल्यानंतर तवा दुसऱ्या साईडने फिरवून त्या साईडची देखील मच्छी मस्त फ्राय होण्यासाठी ठेवून देऊया. आता बघा आपली दुसऱ्या साईडने देखील मस्त अशी मच्छी फ्राय झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा ह्या पद्धतीने वेगळा मसाला लावून ही मच्छी नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका ही मच्छी कशी झाली होती ती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्याचसोबत जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या प्रियजनांबरोबर नक्की शेअर करा.